धनुर्विद्येची निर्गुणता ज्याने सगुणतेत पाहिली, अशा एकलव्यानी ज्या सगुणात पाहिली त्याचं काहीतरी सिम्बॉल बनवण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक क्षमतेच्या अधिष्ठित देवता ठरवून त्यांना सगुण रूप दिलं गेलं असेल का? सगुण रूप हे केलेलीच आहेत, कारण माणूस ऐकणार नाही, फार चापलूस आहे माणूस. निर्गुण दिसत नाही, निर्गुण दिसत नाही ऑब्व्हियसली. त्यामुळे मग त्याचं भान राहण्यासाठी सगुण आलं. आता आवाज किंवा अक्षर सुद्धा सगुण आहे, पण अक्षरापेक्षा जास्त इम्पॅक्ट करणारं चित्र, चित्रापेक्षा जास्त इम्पॅक्ट करणारी मूर्ती. म्हणून आपण म्हणतो ना की एकलव्य खरा, एकलव्याने बांधलाच सगुण शेवटी द्रोणाचार्यांचा, पण तो शिकला धनुर्विद्या की ज्या पर्पजसाठी त्यांनी सगुण केलं ते सगुण. त्यांनी द्रोणाचार्यांचं मंदिर बांधलं नाही, तिथे तो जिंकला. त्या मंदिरात दर गुरुवारी घंटानाद झाला नाही, मंगळवारी आरत्या झाला नाही, महायज्ञ झाले नाही. त्याचं निदान एकलव्यांच्या कुठे लिहिलेलं नाही तसं की पारायण त्यांनी केली नाही, मग भक्त समुदाय जमवला नाही. त्यांनी त्याचा अभ्यास करत गेला. फक्त अभ्यास करताना मुवमेंट होणार आहे, त्या मुवमेंटला पुन्हा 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 फोकसकडे आणण्यासाठी त्याच्या दृष्टीला दिसलेले द्रोणाचार्य उभे केले. कदाचित असंही झालं असेल की द्रोणाचार्यांनी ज्यावेळेला त्याचा पुतळा बघितला असेल स्वतःचा, तर हा कोणाचा पुतळा रे असं पण त्यांनी विचारलं असेल, कारण द्रोणाचार्यांचा पुतळा एकलव्याने त्याच्या दोघात केलेला होता. त्यामुळे द्रोणाचार्यांचा पुतळा नव्हताच तिथे. धनुर्विद्येची निर्गुणता ज्याने सगुणतेत पाहिली, अशा एकलव्यानी ज्या सगुणात पाहिली त्याचं काहीतरी सिम्बॉल बनवण्याचा प्रयत्न केला आणि तिथे तो थांबला. ते सिम्बॉल फक्त आणि फक्त आठवणीसाठी वापरलं. सगुण सुरू करणारी सुद्धा सात्विकच श्रद्धा आहे की एकलव्याने ज्यावेळेला द्रोणाचार्यांचा पुतळा बांधला त्याला क्लिअर होतं त्याला की माझी लिमिटेशन काय आहे, I cannot continue the focus that I wish to continue. मला सातत्याने मला हवा तो फोकस ठेवता येणार नाहीये हे त्याला पक्क कळलेलं होतं. जेव्हा जेव्हा फोकस सुटेल तेव्हा तेव्हा कोणतरी घंटा वाजवणारं पाहिजे. माझ्या कानाला ऐकू येईल अशी एकच मोठी घंटा म्हणजे गुरूंबद्दलचा आदर, त्यांची पुतळा बनव. आता पुतळा बनवताना गंगेतनं चार बादल्या पाण्या आणा आणि त्याच्यातच माती भिजवा, ही झाली असती तर गोची झाली असती. मग ती सात्विक परसेप्शनला आलेली तामसिक श्रद्धेचा फुलोरा. अरे तू पुतळा कशा करता उभारतोयस?
मग झालं ना. एक काय कोणी सांगावं, एकलव्य इतकी हुशारी जर का आपल्यात आली ना तर सगुण निर्गुणाचा इतका बॅलन्स साधता येईल ना. मला तर स्पष्ट वाटतं की एकलव्याने 4 दगड एकावर ठेवले असतील, सांगितलं असेल द्रोणाचार्य. कारण एकलव्यासारखा माणूस दिवसाला 24 तासच का रे बाबा असा विचार करणारा असला नाही. त्याला द्रोणाचार्यांचा पुतळा बनवण्यामध्ये एवढा वेळच नव्हता त्याच्याकडे. एकलव्यासारखा माणूस ज्या श्रद्धेने द्रोणाचार्यांचा पुतळा उभा करतो ती श्रद्धा जर का असेल तर त्या दिशेचा प्रवास सुरू होईल. सगुणाचा पर्स्पेक्टिव्हच इतका सोपा आहे की डायरेक्शन, मार्गदर्शक आहे तो. रस्त्यावरच्या दिशादर्शकाला कधी लावतो का हो आपण गंध, टिळा, हार, त्याच्या जयंत्या मेयंत्या साजरा करतो का हो कधी आपण? रत्नागिरीकडे असा बोर्ड आहे, सगुण, अरे जा तिथे चतुर्थीकडे. मग तुझा बोर्ड तुला वाचता येणारा. कोणाचा बोर्ड रामाचा, कोणाचा कृष्णाचा, कोणाचा शंकराचा, कोणाचा मीराचा, कोणाचा याचा त्याचा. आमचा बोर्ड तुमच्या बोर्डपेक्षा चांगला कसा? अहो ते एकच डायरेक्शन दाखवत आहेत. प्रवासाची दिशा सगुणाकडून निर्गुणाकडे आहे. त्यामुळे सगुण हवं, मग नुसतं सगुण नाहीये, माझ्याच सारखं दिसणारं सगुण हवं. सगुणाशिवाय पर्यायच नाहीये. आता अथर्वशीर्षात कशाला आला असतं, त्वं ब्रह्मा त्वं विष्णू त्वं रुद्रा त्वं इंद्रा. तुम्ही जंगलातनं चाललायत रात्री अपरात्री, किंवा तुमच्या टॉवरमध्ये तुम्ही येत आहे रात्री अपरात्री, किर्र टिर्र आहे, काही आवाज नाही काही नाही तसं नाही, आणि आतून मागून आवाज आला कोणाचा, मी आहे हा तुझ्याबरोबर, काय होईल तुम्हाला? तिथे तुमच्यासारखा सगुणच माणूस लागणार आहे. एक भूत जरी आलं ना, मी तुझा हात धरलाय आणि काळजी करू नको, आणि ते प्रेमळ भूत जरी आलं तरी आपली त्यावेळेला गाळण उडेल, कारण मला माझ्यासारखं दिसणारा राम पाहिजे, म्हणून मला माझ्यासारखं दिसणारं भूत पाहिजे. त्यामुळे सगुण झालं का सगुण पाहिजेच आहे मला. की सगुणाचा वापर भ्रष्टाचारासाठी झाला तिथे गडबड होते, तिथे फक्त थांबायला पाहिजे, बाकी काय नाही. सगुणाचा वापर सोडायचा का? सोडायचा आहेच एक दिवस. म्हणजे सगुणाला मी तर नेहमी असंच म्हणतो की तो पोल वॉलचा हे असतो बघा, की सगुण कुठपर्यंत तिथपर्यंत न सोडीनच मी सगळं, आता नको, आता पलीकडे. तर त्या पॉइंटला सोडता आला पाहिजे सगुण मला. पण मला काय हवंय, त्या पॉइंटपर्यंत धावत यायची इच्छा नाहीये, भयंकर कष्ट आहेत त्याला. ते सगुणाचं वजन एवढं आहे ना, त्यापेक्षा बसवा त्याला एका ठिकाणी, कुठे दोन पालटाय, मग ते सगुणाचं वजन त्याचा जर टेकवायचा, तो तितका खंबीर पाहिजे की मला संपूर्ण अगेन्स्ट ग्रॅव्हिटेशनल फोर्स घ्यायचा तो घ्यायचा, परत त्याला वरती टाकण्या इतपत मोमेंटम द्यायचा आहे. आणि ते असताना ज्यांनी सगुण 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 केलाय त्याला एका क्षणी तो सगुण सोडायचा आहे आणि पलीकडे जायचं आहे, ते कसं जमेल?
धावायची ताकद नाही, आळस आहे. स्वतः सगुणाचा वापर करून, सगुणावर प्रेशर देऊन, स्वतःचं वजन आपल्या ताकदीने अगेन्स्ट ग्रॅव्हिटेशनल फोर्स प्रोजेक्टाईल मोमेंटमध्ये घ्यायची तुफान प्रॅक्टिस नाही आणि वर गेल्यानंतर तो बांबू सोडायची ताकद नाही. म्हणून मी आहे तिथेच एक बांबू उभारतो आणि मग घंटा वाजतात. जर सोमवारी, मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी कशा करताय तो बांबू? ते जे वरती आहे ना पलीकडे चतुर्थीत जायला, तर चतुर्थीत जाण्यासाठी हा बांबू वापर. सगुणाचा जी बाजार झाला तो सगुणाचा प्रवास निर्गुणाकडे न होता एक सगुण पुरेनासा झाला, म्हणून त्याच्या आजूबाजूला माया जमवली त्यांनी. असं ते सगुणाचं होऊ शकतं फक्त. म्हणून सगुणापासून नेहमी चार हात दूर असं म्हणणार नाही मी, <laughs> पण सगुणापासून जरा सांभाळून राहायला पाहिजे. Beware of सगुण. Tool to maintain the focus is सगुण.